दिंद्रुड आलापूर बेलोरा फाट्यावर कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला असून एक जण गंभीररित्या जखमी झाला आहे. यामध्ये वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची घटना आज गुरुवार दिनांक अकरा एप्रिल रोजी पहाटे चार वाजता घडली आहे. बीडपरळी महामार्गावरील दिंद्रुड आलापूर बेलोरा या फाट्यावर एक इनोव्हा कार आणि दुचाकी यांचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये अल्ताफ रसूल सय्यद वय पंचवीस वर्ष, राहणार जवळा असे त्या जखमी तरुणाचे नाव आहे. त्याला तात्काळ अंबाजोगाई येथील स्वराती रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. हा अपघात एवढा भीषण होता की यामध्ये दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. एम एच चौवेचाळीस बी ए दहा सत्त्याण्णव या क्रमांकाची इनोव्हा कार होती. तसेच एम एच चौवेचाळीस वाय सत्तावीस अडोतीस या क्रमांकाची दुचाकी होती. यामध्ये दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.